तुम्हाला हे मॅथमध्ये Expert व्हायचं आहे, तेही फक्त 15 दिवसात. तुम्ही स्टुडंट आहात, टीचर आहात किंवा तुम्ही पॅरेंट असाल तर आपल्या मुलांना बेसिक मॅथचे कन्सेप्ट क्लिअर करून देत असाल किंवा तुमचे मॅथचे स्किल तुम्हाला अपग्रेड करायचे आहे तर ही खास सिरीज तुमच्यासाठी, ज्यात मी बेसिक मॅथचे सर्व कन्सेप्ट क्लिअर करणार आहे आणि खूप साऱ्या अशा शॉर्ट ट्रिक्स आपण यात समजून घेणार आहेत विथ एक्झाम्पल, जेणेकरून तुम्हाला मॅथ हे समजायला सोपं जाईल. number System नेमकं आहे काय? नॅचरल नंबर्सला नॅचरल नंबर्स का म्हणतात? होल नंबर्सला whole number का म्हटले जाते? सर्व रॅशनल नंबर हे रिअल नंबर असतात, पण रिअल नंबर सर्वे हे रॅशनल नंबर का नसतात? या सर्व काचा उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार. Natural number आपल्याला सिंपल काउंटिंग म्हटली म्हणजे 1 2 3 4 ही स्टार्टिंग असते. कुठलीही गोष्ट काउंट करायला सांगितली की आपण कधीच 0 1 2 3 4 असं काउंट करत नाही. तर नॅचरली जे आपल्या तोंडून निघते, सपोज एखादं फॉर एक्झाम्पल आपण घेतलं की एखादी सिच्युएशन आली आपल्यावर किंवा घाबरण्याजोगती सिच्युएशन असली तर आपल्याला नॅचरली आपल्या तोंडातून जर बापरे, आई ग हे शब्द निघतात, तसे नॅचरली काउंटिंग म्हटलं म्हणजे आपल्या तोंडून 1 2 3 4च निघतं. त्यामुळेच त्यांना Natural number म्हणतात. नॅचरली आपल्या तोंडून जी काउंटिंग होते 1 2 3 4 5 हे म्हणजे तुमचे natural numbers. Natural numbers 1 2 3 4 5, ठीक आहे, हे झाले Natural number. मग यानंतर प्रश्न पडतो तो म्हणजे 0. हा 0 आला कुठून? याचा उपयोग काय? 9 पर्यंत तर आपण काउंट केलं, पण 9 नंतर काय? तर त्या सिच्युएशनला 0 आपल्याला इंट्रोड्यूस झाला, तर 1 सोबत आपण 0 जोडला, त्यामुळे पुढच्या संख्या क्रिएट झाल्या आणि ह्या संख्या इन्फिनिटी पर्यंत तयार होऊ लागल्या. म्हणजेच सर्वात मोठ्यात मोठी संख्या आणि सर्वात लहान संख्या 0 आल्यानंतर क्रिएट व्हायला लागल्या. होल नंबरची स्टार्टिंग ही 0 पासून झाली. 0 1 2 3 4 5 मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या हा होल नंबर्समुळे क्रिएट व्हायला लागल्या. जेव्हा हिशोब व्हायला लागले तर प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले. ते म्हणजे काय? जर सपोज माझ्याकडे 100 रुपये, मी 100 रुपये घेतले कुणाकडनं किंवा मी कुणाला दिले, तर ते दिले किंवा घेतले हे कसं समजेल? त्यासाठी सिम्बॉलचा यूज मॅथमध्ये व्हायला लागला, तो म्हणजे प्लस आणि मायनस हे सिम्बॉल आपण यूज करायला लागलो. त्यावेळेस इंटीजर्स म्हणजे 0 1 2 3 हे तर नंबर्स इंट्रोड्यूस झालेच होते. त्यानंतर 0चा इकडचं वर्ल्ड तर निर्माण झालंच, पण 0च्या तिकडचं जग हे -1 -2 -3 म्हणजे मायनस इन्फिनिटी ते प्लस इन्फिनिटी असं हे जग निर्माण झालं, ते म्हणजेच इंटिजर्स. तर इंटिजरमध्ये मायनस नंबर्स आणि प्लस नंबर्स, पॉझिटिव्ह नंबर्स हे दोघं ऍड झाले. म्हणजे आपल्याला हिशोब करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना या सिम्बल्समुळे सोपं व्हायला लागलं. एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व Natural Numbers हे whole numbers असतात, पण सर्व whole numbers हे Natural number नसतात. हे जे बारीक बारीक कन्सेप्ट आहेत, छोट्या छोट्या नोट्स आहेत, त्या तुम्ही एक्झामसाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्या लक्षात घ्या. जर तुम्हाला या नंबर सिस्टीमच्या नोट्स हव्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही मला मेसेज करणार तर मी तुम्हाला नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करेल, त्या माझ्या स्वतःच्या हँड रिटन नोट्स असतील. ओके, तर आपण बघितलं Natural number, whole number आणि इंटिजर. आता इव्हन आणि ऑड नंबर. इव्हन नंबर म्हणजे असे नंबर जे 2 ने डिवाइड होतील. आता 0, 2, 4, 6, 8 हे झाले तुमचे इव्हन नंबर जे की 2 ने डिवाइड होतील. त्यानंतर ऑड नंबर्स. ऑड नंबर्स म्हणजे असे नंबर्स जे 2 ने डिवाइड होणार नाहीत, म्हणजे 1, 3, 5, 7 हे झाले तुमचे ऑड नंबर्स जे 2 ने डिवाइड होत नाही. आणि इव्हन नंबर्स म्हणजे जे 2 ने डिवाइड होतात. सिंपल. इव्हन नंबर आणि ऑड नंबर म्हणजे सम आणि विषम संख्या, आपण मराठीत म्हणतो समसंख्या किंवा विषम संख्या. prime number मूळ संख्या. prime number हे असे नंबर्स आहेत, तुम्हाला सिंपल डेफिनेशन सांगते, तुम्हाला 2 पॉईंट लक्षात घ्यायचा. prime नंबर मध्ये तो स्वतःशी डिवाइड होईल किंवा एकाने तो डिवाइड होईल, फक्त त्याचे 2 फॅक्टर मॅक्झिमम आणि मिनिमम 2 फॅक्टर्स असतील, तो नंबर म्हणजे prime number. जसं की prime number 2, 2 हा स्वतः 2 ने डिवाइड होईल किंवा 1 ने डिवाइड होईल. ओके, 2 झाला, नंतर 3, 3 सुद्धा स्वतः डिवाइड होईल किंवा 1 ने डिवाइड होईल. ओके, 3, 5, 7, 11 हे झाले तुमचे prime number. तर यात 0 आणि 1 का नाही? 1 हा असा नंबर आहे तो स्वतः एक युनिक नंबर, स्पेशल नंबर आहे, त्याच्यामुळे prime number हा 2, 3, 5, 2 पासून सुरू होतो. आणि prime number मध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे 2 हा सिंगल असा आहे की तो इव्हन prime number आहे. त्यानंतर जेही प्राईम नंबर्स तुम्ही फाइंड आउट करणार ते सर्व ऑड नंबर्स असतील. 2 हा स्पेशल आहे की तो इव्हन prime number आहे. ओके, त्यानंतर कंपोजिट नंबर. कंपोजिट नंबर म्हणजे prime नंबरच्या एक्झॅक्ट अपोजिट. prime नंबरचे मी दोन फॅक्टर्स ज्याचे असतात ते म्हटले, एक किंवा तो स्वतः नंबर. ओके, तर कंपोजिट नंबर मध्ये काय असतं, prime नंबरच्या अपोजिट म्हणजे जे prime नाहीच आहे ते म्हणजे कंपोजिट नंबर. म्हणजे सिंपल, ज्या नंबरचे दोनापेक्षा जास्त फॅक्टर्स असतील, जास्त फॅक्टर्स त्याचे होत असतील ते म्हणजे कंपोजिट नंबर. जसं की तुमचा झाला 4, नंतर 6 ज्याचे 2 ने डिवाइड होईल, 3 ने डिवाइड होईल, 1 ने डिवाइड, म्हणजे 3 फॅक्टर्स आहेत. तसंच 4चं पण तसंच आहे. 4चं म्हणजे 2 ने डिवाइड होऊ शकतो, 4 स्वतःने डिवाइड होऊ शकतो, 1 ने, म्हणजे झाले 3 फॅक्टर्स, म्हणजे दोनापेक्षा जास्त फॅक्टर्स आहेत म्हणून 4 हा composite number, 6 composite number, 8 झाला. हे सर्व झाले तुमचे कंपोजिट नंबर. तर कंपोजिट नंबर हे स्टार्ट 4 पासून होतात. 2 हा prime number आहे, त्याच्यामुळे त्याचे दोनच फॅक्टर आहेत. 3 सुद्धा prime नंबर आहे, त्याच्यामुळे त्याचे दोनच फॅक्टर्स आहेत, ते कंपोजिट मध्ये येणार नाहीत. कंपोजिट नंबरचे सिंपल डेफिनेशन, ज्या नंबरचे दोनापेक्षा अधिक फॅक्टर्स असतील ते म्हणजे कंपोजिट नंबर, आणि ज्या नंबरचे फक्त 2 फॅक्टर्स असतील ते म्हणजे prime number. आता बघूया परफेक्ट नंबर म्हणजे परिपूर्ण संख्या. परफेक्ट नंबर म्हणजे नेमकं काय, तर ज्या नंबरचे फॅक्टर्सची ॲडिशन, ज्या नंबर्सच्या फॅक्टर्सची ॲडिशन ही सेम तोच नंबर येतो. आपण एक्झाम्पल घेऊन समजून घेऊ. आता सपोज 6 आहे, तर 6चे फॅक्टर्स 1, 2 आणि 3 हे झाले 6चे फॅक्टर. तर ह्या फॅक्टर्स आपण 6 घेतलं, 6 हा सुद्धा स्वतः एक फॅक्टर त्याचा येईल, त्याने डिवाइड होईल, पण आपल्याला तो नंबर स्वतः नंबर सोडायचा आहे. तर 1, 2 आणि 3 यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. याची ॲडिशन होते 1 + 2 + 3 मीन्स 6, म्हणजे ॲज it is तो नंबर येतोय. म्हणजे असा नंबर ज्याच्या फॅक्टरची सम ही तोच नंबर येईल, तो म्हणजे परफेक्ट नंबर. हे झालं एक एक्झाम्पल. अजून एक एक्झाम्पल आपण बघूया. 28 हा सुद्धा असा नंबर आहे, परफेक्ट नंबर आहे. या 28 चे फॅक्टर झाले 1, then 2, 4, 7, 14. स्वतः तो नंबर आपल्याला स्किप करायचा आहे. त्यानंतर या नंबर्सची आपण ॲडिशन करा बरं, तोच नंबर येतो का?
28. फॅक्टर्सची ॲडिशन केल्यावर तोच नंबर येतो, perfect number. Rational numbers. Rational numbers म्हणजे परिमेय संख्या. रॅशनल नंबर म्हणजे काय? असे नंबर जे पी आणि क्यू या फॉर्ममध्ये लिहिले जातात. क्यू हा 0 नसावा, ते म्हणजे रॅशनल नंबर्स, परिमेय संख्या. 1/8, 6. 6 का बरं? तर काही नसेल तर आपण त्याला 1 असं अज्युम करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर 0 झाला, 2/5 असेल. हे झाले तुमचे रॅशनल नंबर. इरॅशनल नंबर्स म्हणजे जे रॅशनल नंबर्स नाही ते म्हणजेच इरॅशनल नंबर. म्हणजे नेमकं काय? अपरिमेय संख्या म्हणजे नेमकं काय? हे रॅशनल नंबर जे आहेत ना ते डिव्हाइड सुद्धा होतील आणि ते रिपीट सुद्धा होतील, पण इरॅशनल नंबरमध्ये ते डिव्हाइड होणार नाही आणि नाही टर्मिनेट होतील, नाही रिपीट होतील. इरॅशनल नंबरचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे पाय. पायची ही जी व्हॅल्यू आहे ती आपण अप्रॉक्स मानली आहे, एक्झॅक्ट व्हॅल्यू ही माहीत नाही. तर म्हणजे इरॅशनल नंबर सिंपल लक्षात घ्यायचं, जे रॅशनल नंबर नाही ते म्हणजेच इरॅशनल नंबर्स. अजून इरॅशनल नंबरमध्ये आपल्या रूट्सच्या व्हॅल्यू येतात, जसं की √2, √3, ह्या ज्या रूटच्या व्हॅल्यू आहेत, रूट आहेत, ते आपले इरॅशनल नंबर्समध्ये येतात. वास्तविक संख्या म्हणजे काय? रिअल नंबर म्हणजे काय? The rational number, simple rational number plus आणि इरॅशनल नंबर मिळून जे नंबर्स तयार होतात ते म्हणजे रिअल नंबर. याचा एक मेन फॅक्ट सांगते. रॅशनल नंबर, सर्व रॅशनल नंबर हे रिअल नंबरमध्ये येतील, बट सर्व रिअल नंबर हे रॅशनल नंबरमध्ये येणार नाही. का? तर रिअल नंबरमध्ये इरॅशनल नंबर सुद्धा आहे. ओके, हे जे छोटे छोटे पॉइंट्स आहेत तुम्ही हे नोट डाऊन करा किंवा लक्षात घ्या, ते एक्झाममध्ये तुम्हाला खूप कामात येणार आहे. ते बेसिक कन्सेप्ट आहेत, ते आपल्याला कन्फ्यूज करतात येतात. तसंच Natural number आणि whole number सुद्धा आहे. सर्व Natural number हे whole number आहेत, पण सर्व whole number Natural number नाही. का? तर whole number मध्ये 0 येतो आणि Natural number मध्ये 0 येत नाही. आपण नंबर सिस्टमचे टाइप्स बघितले, आता थोडे आपण एक्झाम्पल कडे वळूया. पहिला एक्झाम्पल आपण घेऊ. यामध्ये घेतले आपण नंबर्स घेतले वेगवेगळ्या टाइप्सचे. मी तुम्हाला फक्त टाइप ओळखायचा आहे. -3, -3 हा कुठल्या टाइपचा नंबर आहे? -3 हा इंटिजर मध्ये येतो, कारण की इंटिजर मायनस हा सिम्बॉल इंटिजर्स मध्ये इंट्रोड्यूस झाले. ठीक आहे, तर -3 हा झाला इंटिजर.
ओके, त्याच्यानंतर 0, 0, 0 काय? 0 हा केव्हा इंट्रोड्यूस झाला? होल नंबर्स जेव्हा पूर्ण संख्या क्रिएट व्हायला लागल्या. 0 म्हणजे whole number, 0 होल नंबरच्या कॅटेगरीत येतो. ओके, त्याच्यानंतर √2, √2, √2 हा कुठल्या कॅटेगरीत येतो? रिपिटेटिव्ह सुद्धा नाहीत आणि टर्मिनेटिंग सुद्धा नाहीत, ते म्हणजे इरॅशनल नंबर. तर √2 हा इरॅशनल नंबर मध्ये येतो. ठीक आहे, 1/7, 1/7 हा कुठल्या फॉर्म मध्ये लिहिला आहे? पी आणि क्यू म्हणजे 1/7 फ्रॅक्शनच्या फॉर्म मध्ये लिहिला आहे नंबर. ते नंबर म्हणजे कुठले नंबर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार. कुठले नंबर्स आहेत? पहिले म्हणजे ते इंटिजर्स नंबर्स आहेत. सुरुवातीला सांगितलं की इंटिजर्स म्हणजे काय, झिरोच्या अलीकडच्या संख्या क्रिएट व्हायला लागल्या सिम्बॉल्सने. तर यात -1 डॅश -3, तर -1 नंतर आपला येईल -2. ठीक आहे, नंतर 0 1, इकडच्या संख्या तुम्हाला माहीतच आहे 2 3. ओके, हे झालं आपली इंटिजर्स नंबर्स. यात तुम्हाला नंबर्सचा टाईप आयडेंटिफाय करायचा आहे. हा नंबर कुठल्या टाईपमध्ये येतो? हा फ्रॅक्शन फॉर्ममध्ये पण लिहिता येईल. ठीक आहे, रॅशनल नंबर्स, रॅशनल नंबर्समध्ये जी संख्या असते ती रिपिटेटिव्ह किंवा टर्मिनेटिंग असते. इथं आपल्याला 3 3 3 3 रिपीट झालेला दिसतोय. सो हा झाला तुमचा रॅशनल नंबर. ओके, पाय कुठल्या कॅटेगरीत येतो? तर तो irrational number, irrational number. Okay, 5/2 फ्रॅक्शनच्या फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा झाला तुमचा रॅशनल नंबर. ठीक आहे, हा आता ठीक आहे डेसिमल फॉर्ममध्ये लिहिलेला आहे 0.1253, रिपिटेटिव्ह नाहीये. तर हा नंबर कुठल्या टाईपमध्ये येतो हे मला तुम्ही सांगाल. ओके, याचा आन्सर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज आपण बघितलं number System. तर यात आपण मॅथ्सचे जे बेसिक बेसिक बारीक कन्सेप्ट आहेत ते बघण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्याचे एक्झाम्पल सुद्धा आपण बघितले. तर या सिरीजमध्ये असेच बेसिक एक्झाम्पल, बेसिक कन्सेप्ट सर्व क्लिअर होणार आहेत आणि शॉर्ट ट्रिक्स, खूप सारे शॉर्ट ट्रिक तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. याच्या हँड रिटन नोट्स तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, ही सिरीज स्टार्ट झाली आहे हे तुमच्या मित्रांना सुद्धा कळवा, त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. ओके, भेटूया डे 2 ला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.